नमस्कार, Saroj Cooking World Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. कधी कधी फ्रीजमध्ये आपल्याकडे अगदी थोड्या भाज्या उरलेल्या असतात, तर त्याला हॉटेलची चव देऊन आपण आज बनवूया. चला तर मग, पण तेलापेक्षा आपण हे दोन पदार्थ घालून केले तर अतिशय सुंदर ही भाजी होते. चला तर मग तयारीला लागू. इथे दोन मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत, शिमला मिरची, मशरूम घेतलेले, दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, आलं लसूण आणि कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत. हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. आधी आपण आलं लसूण घेणार आहोत आणि नंतर आपण कांदा आणि टोमॅटो. एका कढईमध्ये मी इथे तेल घातलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. तेलामध्ये फोडणीसाठी आपल्याला दोन चार लवंगा, काळी मिरी दोन चार आणि दोन तीन तुकडे दालचिनीचे घालून घ्यायचे आहेत. तेल गरम केलेलं आहे, आपण आता हे घालून घेऊया. ते तडतडलं की आपल्याला त्याच्यात दोन चार तमालपत्र घालून घ्यायचे आहेत. आता आपण अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे आणि थोडा अगदी हिंग घातलेला आहे. फोडणी तडतडली की आपल्याला त्याच्यात काय करायचं आहे, आपण हे वाटून घेतलं आहे ना कांदा आणि टोमॅटो, ते आपल्याला घालायचं आहे आणि चांगलं तेलावर परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपण हे पाणी न घालतानाच वाटलेलं आहे, तसंच वाटून घ्यायचं आहे. तर आता हे आपण चांगलं लाल करून घेऊया. घाई गडबडीच्या वेळेला ना कांदा टोमॅटो मिक्सरला असा बारीक करून घ्यायचा, भाजी लवकर होण्यास मदत होते. दोन चार मिनटं झालेली आहेत, आपण टोमॅटो कांदा चांगला तेलावर परतून घेतलेला आहे. आता आपण याच्यात आलं लसूण आणि कोथिंबीरचे देठ क्रश केलेले आहे ते वाटण घालूया. ते सुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे कच्चा वास जाईपर्यंत. आता आपल्या या वाटणाने तेल सेपरेट केलेलं आहे. आता आपण याच्यात दीड चमचा रेग्युलर आपला वापरातला मसाला घालणार आहोत. नंतर इथे शिमला मिरची घालून थोडा वेळ परतून घेणार आहोत. तुम्ही याच्यात आणखीन इतर कोणत्याही भाज्या घालू शकता आवडीप्रमाणे. शिमला मिरची चांगली परतून झालेली आहे. आता आपण हे कट केलेले मशरूम घालून घेणार आहोत. मशरूमसुद्धा आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत आणि याच्यात जास्त पाणी वापरायचं नाही आपल्याला, आधी परतून घ्यायचे आहेत, नंतर मशरूम पाणी सोडेल त्याच्यानंतर आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर आता आपण हे थोडा वेळ झाकून ठेवूया आणि झाकणावर थोडं पाणी ठेवूया. दोन चार मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढलेलं आहे. बघू शकता मशरूमनी थोडंफार पाणी सोडलेलं आहे.
आता आपण याच्यात दुसरे पदार्थ ॲड करूया. बघू शकता किती छान प्रकारे रंग आलेला आहे भाजीला या. तर आता आपल्याला काय घालायचं आहे, तर आपल्याला अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून पुन्हा भाजी चांगली ढवळून घ्यायची आहे. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, पुन्हा भाजी ढवळायची आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला त्याच्यात आता थोडं झाकणावरचं पाणी घालायचं आहे. जवळजवळ पाव वाटी पाणी आहे, ते घालून पुन्हा मिक्स करायची ही भाजी. आता पुन्हा आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे, कारण तुम्ही नंतर भाजी शिजल्यावर बघा भाजी खूप ग्रेव्ही थिक होणार आहे, त्यामुळे आपण आधीच पाणी घालतो आहे. तर आता पुन्हा मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आता आपण भाजी झाकून ठेवायची थोडा वेळ, तीन चार मिनटं आपण झाकण देऊन ठेवूया, झाकणावर पाणी ठेवूया. आता तीन चार मिनटं झालेली आहेत, झाकण काढलेलं आहे. खूप छान प्रकारे आपली भाजी आता शिजत आलेली आहे. आता आपण याच्यात काय घालायचं आहे, तर इथे मी एक मोठा चमचा दही घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा साय घेतलेली आहे. ती आपल्याला जरा फेटून घ्यायची आहे आणि ती ह्या ग्रेव्हीमध्ये घालायची आहे. असं केल्याने ग्रेव्हीला टेस्ट एकदम खूप छान येते, अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी. तर ते घालून आपण ढवळून घ्यायचे चांगल्या प्रकारे. अशा भाज्यांमध्ये साय दही वापरलं की भाज्यांना टेस्ट खूप छान येते. तर आता मी चांगल्या प्रकारे ढवळून घेतलेलं आहे. आता मी हे तमालपत्र काढून घेणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास तसे ठेवले तरी चालतील. भाजी ढवळून आपण त्याच्यात अशी भरपूर कोथिंबीर घालायची चिरलेली, आणि तुम्हाला आवडत असल्यास याच्यात चिमूटभर साखर घालायची, त्यांनी चव अगदी अप्रतिम लागते. तुम्ही या भाजीमध्ये वाटाणेसुद्धा घालू शकता, पनीरसुद्धा घालू शकता, पण जशा आपल्याकडे फ्रीजमध्ये काही वेळेस थोड्याच भाज्या असतात त्यावेळेला आपण ह्या अशा भाज्या करू शकतो. तर माझ्याकडे दोन भाज्या उरलेल्या होत्या, त्या मी ह्या वापरून ही भाजी केलेली आहे. तर रेसिपी अशा पद्धतीने जरूर ट्राय करा आणि कशी वाटली ते पण मला सांगा. आता थोड्या वेळ आपण झाकण देऊन ठेवलं आहे, मंद गॅसवर ठेवलेलं आहे आपण पाच मिनटं. तर आता पाच मिनटं झालेली आहेत, आपली भाजी आता खाण्यासाठी रेडी आहे. भाजी कशी छान दिसते बघू शकता आणि खूप छान प्रकारे तिला तर्री आलेली आहे. ही तुम्ही भाजी नानवर, पराठ्याबरोबर, चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप सुंदर चव लागते. एकदा या पद्धतीने मशरूम शिमला मिरची भाजी नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.